Satyashodhak Maharashtra news, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात सुप्रसिद्ध आणि लोकप्रिय असलेल्या बावधन तालुका वाई जिल्हा सातारा येथील श्री काळभैरवनाथ बगाड यात्रा शनिवार दिनांक 30 मार्च रोजी रंगपंचमी दिवशी असून यंदाचा बगाड्या होण्याचा मान बावधन शेलारवाडीच्या विकास तानाजी नवले यांना मिळाला आहे. विकास नवले यांचे मोठे बंधू वैभव नवले यांनी त्यांची मोठी बहीण हिला अपत्य व्हावं यासाठी नवस केला होता. काशीनाथाच्या कृपेने त्यांच्या बहिणीस 2011 साली मुलगा झाला. तेव्हापासून विकास नवले हे आपला नवस फेडण्यासाठी बगाडाच्या कौलासाठी बसत होते. यावर्षी विकास नवले यांना हा मान मिळाला. बगाड यात्रेनिमित्ताने संपूर्ण शेलारवाडी आणि बावधन परिसरात आनंदाचं वातावरण पसरलंय. वाई तालुक्यातील बावधन गावातील यात्रा म्हणजेच सुप्रसिद्ध बावधनची यात्रा बऱ्याच वर्षांपासून कुतूहलाचा विषय ठरत आहे. मात्र या यात्रेदरम्यान सर्वात मुख्य आकर्षणाचा विषय असतो ते म्हणजे बगाडी. या यात्रेदरम्यान दरवर्षी एका व्यक्तीला हा बगाडी होण्याचा मान मिळतो. मात्र बऱ्याच जणांना असा प्रश्न अजूनही आहे की हा बगाडी नेमका कसा निवडला जातो. बावधनचा हा बगाडी होळी पौर्णिमेला रात्री 12 वाजता ठरवला जातो. ग्रामस्थ आणि बावधन बगाड यात्रा समिती एकत्र येऊन कौल काढतात आणि बगाड्यांचं नाव घोषित करतात. काल रविवारी हा कौल काढण्यात आला. यावेळी डाव्या बाजूला 5 कौल आणि उजव्या बाजूला 5 कौल असतात. म्हणजेच उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला गहू असतात. प्रत्येक नवस्फूर्ती व्यक्तींच्या नावाने गहू गाभाऱ्यामध्ये लावले जातात. उजव्या बाजूचा जो गहू पडेल तो बगाड्या म्हणून निवडला जातो. म्हणजे उजवा कौल ज्याच्या नावाने लागेल त्याच्यावर बगाड येते. यानंतर सर्वांच्या संमतीनं पंच बगाड्याचं नाव घोषित करतात. या संदर्भात बावधान बगाड गावचे समिती अध्यक्ष रामचंद्र पिसाळ यांनी माहिती दिली आहे. मुख्य संपादक अमर बनसोडे पाटील, वाई.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.